नमस्कार, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आज आपण बघणार आहोत म्हणजे सहावा हप्ता हा पंधराशे रुपयाच्या ऐवजी आता एकवीसशे रुपये पडणार आहेत. तर तो एकवीसशे रुपयाचा हप्ता किती तारखेपर्यंत पडू शकतो आपण हे बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, निवडणुकीच्या अगोदर मुख्यमंत्री साहेबांनी वचनपूर्ती नाम्यामध्ये त्यांचा जो जाहीरनामा होता त्याच्यामध्ये हा उल्लेख केला होता की आत पूर्वीच्या पंधराशे रुपयाचा हप्ता प्रति महिन्याचा आता आम्ही तो एकवीसशे रुपये करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं होतं. आणि वचनपूर्ती नाम्याच्या प्रमाणे आता ते पूर्णसुद्धा करणार आहेत. त्यांनी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेसुद्धा आहेत की लगेच काही दिवसामध्ये हे एकवीसशे रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पडतील. तर याच्या सं संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत, तरी व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, आता काही ताईंना काय झालेलं आहे की याच्या अगोदर एकूण पाच हप्ते पडलेले आहेत. तर प्रति महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये याप्रमाणे साडेसात हजार रुपये हे झालेले आहेत. आणि काही ताईंना साडेसात हजार रुपये न पडता त्यांच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी वगैरे आढळल्यास ते पेंडिंगमध्ये पडलेले आहेत. तर काही ताईंना एक हप्ता आला आहे, दोन आला आहे, तीन आला आहे, अशाप्रमाणे हप्ते आलेले आहेत. काही ताईंना पूर्ण आलेले आहेत. तरी ज्या ताईंना पूर्ण हप्ते आलेले नाहीत तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहेत की आम्हाला एवढेच हप्ते आले, आमचे काही हप्ते राहिलेले आहेत. आणि ज्या ताईंना आतापर्यंत एकूण पूर्ण पाच हप्ते भेटलेले आहेत, म्हणजे पूर्ण साडेसात हजार रुपये भेटलेले आहेत अन्नपूर्णा योजनेचे वगळून, तर त्यांनीसुद्धा कमेंट करायचं आहे की आम्हाला एवढे पैसे भेटलेले आहेत. बघा, त्यांनी मगाशी काय केलं होतं की सरकुटनी नियम लावलेला होता आणि त्या नियमानुसार अशा काही महिला असतात की त्या एकाच वेळी अनेक योजनांचा लाभ घेत असतात. म्हणजे बघा, लाडकी बहीण योजना ही सुरू झाली त्यावेळेस हिचं वय ठेवण्यात आलेलं होतं. बघा, साठ वर्षाच्या आतील सर्व महिलांना या योजनेचा लाभ घेता येत होता. नंतर त्यांनी चौसष्ट वर्षापर्यंत वयवाढ ही केलेली आहेत. आणि बघा, चौसष्ट वर्ष आणि पासष्ट वर्षाच्या समोर वयोवृद्धांना पेन्शन सुरू होतं. म्हणजे त्यांनी सरकुटी नियम याच्यासाठी लावलेला होता की अशा काही महिला आहेत का की त्या एकाच वेळी अनेक योजनांचा लाभ घेत आहेत. तर सरकुटी नियमानुसार एकदम कटाक्षपणे बारकाईने सर्व चेक केलं गेलं आणि काही ताई काही लाडक्या बहिणी तशा आढळल्या तर त्यांचा फॉर्म सध्या पेंडिंगमध्ये पडलेला आहेत, म्हणजे त्यांचे हप्ते हे थकलेले आहेत. तर सरकुटी नियमानुसार हे सर्व लक्षात येतं. म्हणजे बघा, तुम्ही जरा वयोवृद्धाचं पेन्शन घेत असाल तर मग तुम्ही लाडक्या बहीण योजनासाठी ग्राह्य धरले जात नाहीत. तर असा त्याचा नियम होतो. म्हणजे एकाच वेळी अनेक योजनांचा लाभ घेत असल्यास काही महिलांचे फॉर्म हे रद्द झालेले आहेत, काहीचे पेंडिंगमध्ये पडलेले आहेत. आणि काही ताईंच्या फॉर्ममध्ये त्रुटी होत्या, जसं की आधार कार्ड व्यवस्थित न टाकणे, फोटो व्यवस्थित न टाकणे, रहिवासी न टाकणे, टी सी न टाकणे, त्याच्यामध्ये त्या डॉक्युमेंटमध्ये काही मिसिंग असणे, तर त्यांनी त्याच्यासाठी काही कालावधी दिला होता की अंगणवाडी ताई सेविकाकडे जायचं आहे आणि तुमचा फॉर्म हा रिसबमिट करायचा आहे. तर काही ताईंनी ते सुद्धा केलेले आहेत आणि त्यांची जे राहिलेले हप्ते आहेत, थकलेले हप्ते आहेत, म्हणजे ते पूर्ण साडेसात हजार त्यांना पाच हप्त्याचे एकूण भेटलेले नाहीत. तर तशा ताईंना काही काळजी करायची गरज नाही, तुमचे ते हप्तेसुद्धा आता येणार आहेत. बघा, आता हा हप्ता पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे रुपये पडणार आहेत हे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले आहेत आणि ते एकवीसशे रुपयेच पडणार आहेत. पण आता सध्या एक बघा काय आहेत की आता मुख्यमंत्री पदाचं ठरणार आहेत की कोण होणार आहेत कोण नाहीत, आणि त्याच्यानंतर मंत्रिमंडळ ठरेल. म्हणजे आता विजयी झालेले जेवढे उमेदवार आहेत महायुती पक्षाचे, तर त्याच्यापैकी कोणाला कोणतं मंत्री खातं द्यायचं, कोणत्या मंत्री खात्याचं वाटप करायचं आहे याच्याकडे सध्या त्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे मुख्यमंत्री आणि मंत्रिपद सर्व वाटले जातील तेव्हा ते लगेच तातडीने निर्णय देतील, युद्धपातळीवरती काम सुरू करतील की लाडकी बहीण योजनाचे जेवढे बी काही थकबाकीचे हप्ते राहिलेले आहेत आणि नवीन हा एकवीसशे रुपयाचा हप्ता सुरू करणार आहेत, तर ते लगेच आदेश देतील सर्व कार्यकारी अधिकाऱ्यांना आणि तुमचे हप्ते लगेच तुमच्या खात्यावरती पडेल. पण सध्या आता बघा, तुम्ही काही अफवावरती विश्वास ठेवू नका. काही जण म्हणतात की आम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता हा आलेला आहे, तर तसं काही नाहीत. अजून मुख्यमंत्री साहेबांनी तारीख डिक्लेअर केलेली नाहीत की आम्ही या तारखेला टाकणार आहोत. पण बघा, एक साधारणतः अंदाज आहेत की मुख्यमंत्रीपद भेटलं, आता समजा मुख्यमंत्रीपद ज्याला भेटायचं आहे त्याला भेटणार आहेत आणि मंत्रिमंडळाचे सर्व खाते वाटप झाल्याच्या नंतर लगेच काही दिवसामध्ये हे तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. तर बघा, या महिन्याच्या शेवट शेवटच्या अगोदर मुख्यमंत्रीपद भेटेल आणि मंत्रिमंडळाचे खातेसुद्धा वाटप होणार आहेत. आणि पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत या योजनाचे जो सहावा हप्ता आहे तो एकवीसशे रुपयाचा तो पडणारच आहेत अशी दाट शक्यता वर्तवली जात आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलेले आहेत की लवकरात लवकर एकवीसशे रुपयाचा हप्ता आम्ही हा टाकणार आहेत. तरी ज्या ताईंचे अजून हप्ते पूर्ण आलेले नाहीत तर त्यांनी काळजी करायचं काम नाही, तुमचेसुद्धा थकलेले हप्ते हे परत येणार आहेत. फक्त तुमच्या फॉर्ममध्ये जे फॉर्म पेंडिंग पडलेले होते त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळल्या नाही पाहिजेत. तुम्ही एकाच वेळीस अनेक योजनांचा लाभ घेत आहात असे त्यांच्या लक्षात आले नाही पाहिजेत सरकुटणी नियमानुसार. नाहीतर बघा, अगोदर भरपूर फॉर्म होते, एक कोटी पंच्याऐंशी लाखापेक्षा जास्त फॉर्म हे पात्र झालेले होते. नंतर त्याच्यामध्ये सरकुटणी नियमानुसार काहीतरी पंधरा का किती लाखाच्या जवळपास काहीतरी फॉर्म हे रिज रिजेक्ट झालेले होते, म्हणजे ते पेंडिंगमध्ये टाकलेले होते. आणि काही ताईंचे डॉक्युमेंट हे क्लिअर नव्हते, जसे की रहिवासी, टी सी वगैरे असे डॉक्युमेंट हे क्लिअर टाकलेले नव्हते, फोटो व्यवस्थित टाकलेले नव्हता, मोबाईल नंबर हे ते नव्हते, तर तर त्या ताईंचे फॉर्मसुद्धा पेंडिंगमध्ये पडलेले आहेत आणि त्यांनी रिसबमिट करायचं सांगितलेलं होतं मुख्यमंत्री साहेबांनी. तर ते काही ताईंनी अंगणवाडी ताई सेविकाकडे जाऊन रिसबमिट केलेले आहेत आणि त्यांचे फॉर्म आता ते ॲक्सेप्ट होऊन जाईल. आणि जे जेवढे त्यांचे पैसे राहिलेले आहेत काही हप्त्याचे मागील ते सुद्धा सर्व याच्यावरती पूर्ण हप्ते हे पडून जाईल. तर तुम्ही चॅनलवरती पहिल्याच वेळा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईकसुद्धा करा. आणि तुमची प्रतिक्रिया काय आहे, तुम्हाला किती हप्ते आलेले आहेत, एकवीसशे रुपयाचा हप्ता तुमच्या मते कधीपर्यंत पडायला पाहिजेत किंवा पडू शकतो, ते सुद्धा तुमचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. तसेच अन्नपूर्णा योजनाचे सुद्धा पैसे हे लवकर पडण्यास सुरुवात होणार आहेत. ज्याप्रमाणे ते प्रति गॅस आठशे रुपये हे वर्षाला तीन गॅस फ्री देणार आहेत, तर ते सरळ तुमच्या खात्यावरती पैसे टाकणार आहेत. ज्या महिलांना उज्ज्वला योजनेमधून गॅस भेटलेला आहेत, शंभर रुपयामध्ये गॅस भेटलेला आहेत, तर त्यांना सरळ सरळ त्यांच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. आणि ज्या महिलांच्या नावे गॅस नाहीत, समजा आपल्या पतीच्या नावे आहेत किंवा मुलाच्या नावे आहेत, तर त्यांनी काय करायचं आहे की गॅस एजन्सीमध्ये जायचं आहे. तुम्ही जिथून गॅस घेतलेला आहे तिथे जायचं आहे आणि तुमच्या नावावरती तो गॅस करायचा आहे. तर जेवढे डॉक्युमेंट लागतात तेवढे डॉक्युमेंट द्यायचे आहेत. मग तशा महिलांनासुद्धा अन्नपूर्णा योजनाचा लाभ भेटू शकतो. बघा, त्यांनी सरळ सरळ सांगितलं आहे की उज्ज्वला योजनेमधील सर्व महिला पात्र असणार आहेत. आणि असं सुद्धा केलं की ज्या महिलांच्या नावाने गॅस नाहीत, पुरुषाच्या नावाने आहेत, तर ते महिलाच्या नावाने करून टाकायचं आहे, त्याला जास्त काही खर्च येत नाहीत. आणि बघा, पैसे त्यांनासुद्धा हे भेटून जाणार आहेत. चॅनलवरती पहिल्याच वेळा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्व लाडक्या ताईंचं, सर्व लाडक्या बहिणीचं धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.